आजचा अभंग आहे. वंदीन मी भूते आता अवघीची समस्ते, तुमची करीन भावना पदोपदी नारायणा. गाळुनिया भेद प्रमाण तो ऐसा वेद, तुका म्हणे मग नवे दुजियाचा संग. याचा अर्थ आहे, यापुढे आता या भूतलावर जे काही जीवमात्र आहेत ती सर्व भगवंताचीच रूपं समजून त्यांना मी वंदन करेन. अहो नारायणा, सर्व प्राणीमात्र म्हणजे तुम्हीच आहात अशी भावना मी धरीन. लहान मोठा भेद बाजूला सारून पदोपदी मी सर्वत्र तुम्हाला पाहीन. तुकाराम महाराज म्हणतात, याविषयी वेद मला प्रमाण आहेत. असे झाल्यावर कोणताही दुजेपणा मनात उत्पन्नच होणार नाही. हरिभक्त जाणतात की सर्व जीव हे भगवंताचेच अंश आहेत. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये हेच सांगतात, ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. अर्थात बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवनामुळे ते मनासहित सहा इंद्रियांशी कठीण संघर्ष करीत आहेत. या संबंधाने जीव भगवंताचा अंश असल्याने हरिभक्त प्रत्येक जीवाला पाहून श्रीहरीचे स्मरण करतो आणि शारीरिक स्तरावरील भेद हरिभक्तांना विचलित करीत नाहीत. या कारणामुळे हरिभक्तांच्या मनात सर्व जीवाविषयी प्रेम असते, म्हणून तो कोणत्याही प्रकारचा भेद करीत नाही. जय हरी विठ्ठल.